नमस्कार, आपण बघतोय इन्स्टंट लिंबू सरबत रेसिपी. या पद्धतीने जर सरबत बनवलं तर हे वर्षभरसुद्धा टिकतं आणि जर का वेळेवर पाहुणे आले तर आपण पटकन हे सरबत त्यांना सर्व करू शकतो. या सरबतासाठी आपल्याला पिवळे लिंबच घ्यायची आहेत. लिंब हाताने रगडून घ्यावेत, यामुळे लिंबाचा रस जास्त निघतो. 1 किलो लिंबांचा रस मी इथे काढून घेतला आहे. हा रस आपण वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊया. हा संपूर्ण रस 2.5 वाटी भरलेला आहे. वाटीने मोजून घेणे आवश्यक आहे, कारण याच वाटीच्या मापाने आपल्याला नंतर साखर मोजून घ्यायची आहे. वाटी, कप किंवा ग्लास मेजरमेंटसाठी तुम्ही काहीही वापरू शकता. ज्या वाटीने रस मोजला त्याच वाटीने आता आपल्याला साखर ही तिप्पट घ्यायची आहे. म्हणजे आपला रस जर 2.5 वाटी आहे तर आपण साखर 7.5 वाट्या घेणार आहोत. ही 7.5 वाटी साखर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि फक्त बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. जेमतेम साखर पाण्यात बुडालेली आहे. तर आपण आता हे भांडं जे आहे ते गॅसवर ठेवूया आणि हा आपण चिकट पाक करून घेऊया. साखर विरघळायला लागते आणि यावर असा फेसकट तवंग तयार होतो. तर हा आपल्याला हवा असेल तर आपण काढूनसुद्धा टाकू शकतो. सहसा हा फेस आपण काढून टाकतो, कारण यामुळे आपलं सरबत क्लिअर तयार होतं. आपल्याला या साखरेचा पाक बनवायचा नाही, फक्त हे थोडंसं चिकट व्हायला पाहिजे. बघा, असा किंचितसा तार आपला निघतो आहे. यात आपण घालतो आहे 1 चमचा मीठ. मीठ हे बेतानी घालावं. आता मी गॅस ऑफ केलेला आहे आणि यानंतर आपण यामध्ये लिंबाचा रस जो आपण 2.5 वाटी घेतलेला होता तो घालत आहोत. आता हे आपलं इन्स्टंट सरबत कॉन्सन्ट्रेट तयार झालेलं आहे. तर हे आपण अगदी गार झाल्यानंतर बाटल्यांमध्ये भरून ठेवत आहोत. बाटल्यांमध्ये भरून हे लिंबू सरबत कॉन्सन्ट्रेट फ्रीजमध्ये ठेवायचं. लिंबू सरबत तयार करताना कॉन्सन्ट्रेटच्या चौपट पाणी घालून आपण छान आपलं सरबत तयार करू शकतो. बघा, असं आपल्याला हवा तेव्हा लिंबू सरबत तयार होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.